नमस्कार, Dhairshil Times मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला आजकाल कोर्टात एक गोष्ट वारंवार ऐकायला मिळते, भावांनी शेती वाटणीवरून एकमेकांवर खटले दाखल केलेत, घरात वाद, कोर्ट कचेऱ्या, भांडणं इत्यादी सुरू असते. पण जर मी तुम्हाला सांगितले की महाराष्ट्रामध्ये असं एक कुटुंब आहे ज्यांनी नातं जपलं, शेतीपेक्षा माणुसकी मोठी ठेवली आणि संपूर्ण जमीन वाटून सुद्धा त्यांच्या घरात प्रेम आणि आदर अजूनही टिकून आहे. होय, हे खरं आहे. आज आपण ऐकणार आहोत Parbhani जिल्ह्यातील दहिफळे कुटुंबाची खरी आणि प्रेरणादायी कहाणी. ती पहा शेवटपर्यंत, कारण यातूनच प्रत्येक घराला शिकण्यासारखं काहीतरी नक्कीच मिळेल. आणि Dhairyashil Timesला subscribe करायला विसरू नका, कारण जे येणारे नोटिफिकेशन आहेत ते तुम्हाला नक्कीच मिळतील. ही कहाणी आहे Parbhani जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील खादगाव येथील रंगनाथराव दहिफळे, एक्क्याण्णव वर्षाचे वृद्ध, तीन मुले आणि त्यांचा मोठा मुलगा प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब आणि मधला मुलगा केशव शेतकरी आहे आणि धाकटे प्राध्यापक युवराज आहेत. तसंच एक मुलगी आणि नातवंडही हे एकत्रित त्यांचं कुटुंब आहे. एक दिवस वडिलांनी सर्वांना बोलावले आणि म्हणाले, माझ्या डोळ्यादेखत शेतीची वाटणी व्हावी ही माझी खूप इच्छा आहे आणि ती प्रेमाने व्हावी. त्याच क्षणी कुठेही हाव, द्वेष, कुरबुरी नव्हत्या. शिक्षण घेतलेल्या मोठ्या आणि धाकट्या भावांनी शेती करणाऱ्या केशवला सोळा पॉईंट पाच पैकी नऊ पॉईंट पाच एकर जमीन दिली. आपल्या वाट्याला केवळ त्या दोघांनी तीन तीन एकर घेतली. त्याचबरोबर केशवच्या मुलाचं शिक्षण आणि लग्नाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. या वाटणीत केवळ भाऊच नव्हे तर घरातील तीनही जावा त्यांनी सुद्धा कोणतीही तक्रार न करता बहिणीसारखं नातं जपलं. कुटुंबाने शेती वाटली, पण प्रेम, विश्वास आणि आपुलकी अजिबात न वाटता आजही ते एकत्र सण साजरे करतात, एकत्र जेवतात आणि एकमेकांवर माया करतात. आज अनेक घरात शेतीच्या वादामुळे घर फुटते, पण दहिफळे कुटुंब आपल्याला सांगून जातं की शेतीपेक्षा नातं मोठं आहे, जमिनीपेक्षा प्रेम शाश्वत आहे आणि स्वपेक्षा आपलं जास्त टिकतं. जर प्रत्येक कुटुंबाने ही शिकवण पाळली तर शेतीतून संपत्ती निर्माण होईल आणि घरात चैतन्य निर्माण होईल. ही कथा शेवटी एकच गोष्ट सांगते की प्रेमात वाटलेलं कधीच कमी होत नाही आणि माणुसकीनं दिलेलं अजून वाढतच जातं. जर तुम्हाला ही गोष्ट स्पर्शून गेली असेल तर एकदा लाईक करा, शेअर करा आणि अशा चांगल्या गोष्टी आपल्या समाजात रुजवा. जय महाराष्ट्र.